महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोल्हापूर येथे राष्ट्रीय एकता दिनानिमित्त शपथविधी. कोल्हापुरात राष्ट्रीय एकता दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोल्हापूर इथं एकता शपथ घेण्यात आली. याप्रसंगी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करणे, देशवासियांमध्ये एकतेचा संदेश पोहोचवणे आणि देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी निष्ठापूर्वक योगदान देण्याची प्रतिज्ञा केली. कार्यक्रमास कोल्हापूर विभागीय मंडळाचे सचिव सुभाष चौगुले प्रमुख उपस्थित होते. त्यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याविषयी माहिती देत राष्ट्रीय एकता व बंधुता टिकवण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. शपथविधीचं सूत्रसंचालन सुमित पाटील यांनी केलं. राष्ट्रीय एकता दिवसाच्या निमित्तानं जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशानं शासनाच्या निर्देशानुसार हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी मंडळातील अधिकारी बसवेश्वर किल्लेदार, गजानन उकिरडे तसेच इतर वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.